हो, नमस्कार. काय झालं नेमकं?
बिबट्याने हल्ला केला.
बिबट्याने हल्ला केला. कधी केला बिबट्याने हल्ला?
काल रात्री 7 वाजता.
रात्री 7 वाजता. तुम्ही राहता कुठे?
साखर नगरीच्या मागं बिरबाबाचं मंदिर.
साखर नगरीच्या मागे. 7 वाजता म्हणजे काही जेवण करून फिरायला गेला होता काय?
हा.
तिथे जास्त गचपण वगैरे का, मका वगैरे?
ऊस आहे.
ऊस आहे. मग तू पुढे घाबरला?
घाबरलो मग मी कांडी गावतात लपलो.
गवतात लपला? अरे बापरे, मग तर बिबट्या परत आला असेल.
नाही, मला नाही माहिती एवढं, मी लपलेलो.
मग बिबट्या पळून गेला?
नाही, मग मी नंतर मित्राला फोन केला.
म्हणजे गवतात बसून लपून मित्राला फोन केला?
हा.
मग मित्र तिथं आले?
हा.
मग तुला घेऊन आले?
हा.
घरच्यांना कधी कळलं?
नंतर.
तिथं बिबट्या किती दिवसापासून आहे?
ते बिबटे लय महिना झाला असेल, 2 बिबटे आहेत तिथं.
हो का? वन खात्याला कळवलं?
हा, माहिती द्या.
का पिंजरा लावला नाही?
लावलेला आहे पिंजरा.
कधी पिंजरा लावला?
आता 15 दिवस झाले.
15 दिवस झाले पिंजरा लावला. बिबट्याने हल्ला कुठे केलाय?
घरासमोरच.
नाही नाही, जखमा कुठे झाल्या?
जखमा कुठे आहे त्या?
पायाला.
पायाला वगैरे. पण डॉक्टरांनी उपचार वगैरे केले?
हा, केले.
दादा नमस्कार.
नमस्कार.
मग तुमच्या मुलावर बिबट्याने हल्ला केला, सुदैवाने तो वाचला.
बरोबर.
सध्या तालुक्यात बिबटे खूप आहेत.
बरोबर.
काय तुम्ही मागणी कराल, काय वन खात्याला सांगाल?
काही नाही, अपेक्षा एवढीच आहे सर आमची की लवकरात लवकर त्या बिबट्याला पकडावं, एवढीच इच्छा आहे आमची. आणि पवार साहेबांनी सहकार्य केलं आम्हाला. एक 15 ते 20 दिवसांपूर्वी आम्हाला पिंजरा दिला होता त्या ठिकाणी, परंतु बिबटे पण इतके हुशार झालेत की त्या ठिकाणी ते पिंजऱ्यात जातच नाही ऑलरेडी. आणि तिथं जवळपास इतका ऊस, म्हणजे ऊस आणि घनदाट जंगलासारखाच परिस्थिती झालेली आहे. आणि काय होतंय, तिथून रात्रीचं येण्या जाण्यासाठी इतकं भयंकर परिस्थिती वाईट आहे की फार विचारता सोय नाही. आम्हाला वन विभागाने केलं सहकार्य. ज्या टायमाला तनिषचं असं झालं, बिबट्याने हल्ला केला, त्या टायमाला ते 5 मिनिटात जवळपास आमच्या घराजवळ आले. आल्यानंतर त्यांनी लगेच रेस्क्यू टीम वगैरे बोलून त्या मुलाला आमच्या इकडं हॉस्पिटलमध्ये घेऊन आले.
आता आमदार शरददादा सोनवणे आलते, नारायणगावचे उपसरपंच बाबू पाटे आलते, काय म्हणाले?
नाही, त्यांनी आपल्याला आमदारांनी पण सांगितलं की आपण त्याला लवकरात लवकर पकडू. आणि पवार साहेबांना पण त्यांनी सांगितलं की तुम्ही जेवढ्या लवकर होईल त्याला तेवढं शक्यतो पकडण्याचा प्रयत्न करा.
आमदार म्हणाले होते आपण जुन्नर तालुका बिबट मुक्त करू.
बरोबर.
बिबट मुक्त तर काही झाला नाही, हल्ले दररोज कुठे ना कुठे होतातच.
बरोबर आहे.
नाही, वाईट याचं वाटतंय की ते बिबटे बिबटमुक्त व्हायलाच पाहिजे, पण तसं काय होत नाही आहे ऑलरेडी आणि जवळपास सर्वच नागरिकांना त्याचा त्रास होतोय.
तुमची
माझी एवढीच अपेक्षा आहे की बुवा त्यांनी लवकरात लवकर त्याची बंदोबस्त केला पाहिजे, जनतेला त्या त्रासापासून मुक्तच केलं पाहिजे जवळपास, एवढीच अपेक्षा आहे.
तर तिथे बिबट्यांची संख्या आहे, बाजूला ऊस आहे, काय उपाययोजना, शेतकऱ्यांनी कशी काळजी घेतली पाहिजे?
बरोबर.
किंवा आता शेतामध्ये ऊस तर लागवड करणार, जनावरांना चारा करणार, तुमचा मुलगा बिबट्याने हल्ला केल्यावर गवतात जाऊन लपून बसला,
हो, बरोबर आहे, बरोबर आहे. तो साधारण सर सांगतो तुम्हाला, जेवण केल्यानंतर जेव्हा चक्कर मारायला गेला तर साधारण तो आमच्या घरापासनं एक साधारण 20-25 फुटावरती होता. पण जेव्हा त्याच्यावरती हल्ला झाला त्या टायमाला तो पळत जाऊन साधारण एक 100 मीटरपर्यंत त्या याच्यात हत्ती गावतात लपला होता तो जाऊन.
घराकडे यायच्या ऐवजी गवतात का गेला?
पाठीमागून हल्ला झाला ना.
अच्छा, मागून हल्ला झाला.
हो, पाठीमागून हल्ला झाल्यानंतर माणूस पुढे जाणार, पण त्यामुळे तो पुढे पळत जाऊन तो हत्ती गावतात जाऊन लपला होता.
तुम्हाला कसं कळलं?
मी त्या टायमाला गावात होतो, मला फोन आला घरनं की असं असं झालंय, बिबट्याने हल्ला केलाय बा. मग त्यामुळं आणि घरातला रडण्याचा आवाज वगैरे सगळ्यांचा मला आला, मग त्यामुळं आम्ही पटकनी धावत तिकडे गेलो घराकडं.
मग तो ऊस त्या गवतामध्ये लपला, त्याने कोणाला फोन केला?
नाही, त्यांनी काय केलं तर त्याच्या मित्राला कॉल केला होता. त्याच्या मित्राला कॉल करून मग त्यांनी सांगितलं की बाबा तू पटकन ये इथं, असं असं झालंय. तो आईला पण कॉल करत होता ऑलरेडी, परंतु असं झालं प्रॉब्लेम का आई त्याला लावतीये कॉल आणि तो आईला लावत होता.
दोघांचा एंगेज.
हो, दोघांचा एंगेज कॉल येत होता. मग ते आपल्या घराशेजारी तो त्याचा मित्र आहे, आता त्याचं नाव ओम
काय नाव त्याचं? ओम अण्णा पडगाव.
पडगम. हो,
अच्छा, आता तुमचा मुलगा बिबट्याच्या हल्ल्यातनं परमेश्वर कृपेने वाचला, काय तुमच्या भावना?
बरोबर आहे सर. एक कुठंतरी पुण्य कामाला आलेले आहे. आणि काय होतंय, आपण ज्या टायमाला आयुष्यात आपण जेव्हा जगतोय, वावरत असताना जगात कुठंतरी आपण चांगलं कार्य केलं आणि त्याचं ते फळ आहे असं मला वाटतंय.
काय व्यवसाय करता?
मी कंस्ट्रक्शनचा व्यवसाय करतो.
किती मुलं आहेत तुम्हाला?
2 मुलं आहे, एक मुलगी एक मुलगा.
चला आता काळजी घ्या.
ठीक आहे, thank you.
तो काय नेमका प्रसंग होता? तुझ्या मित्राचा काय फोन आला, मित्राचं काय नाव?
त्याचं नाव तनिष परदेशी. मी घरामध्ये होतो, तर त्याचा फोन आला मला. तो म्हणला माझ्यावर बिबट्याने हल्ला केला आहे, मी शेतामध्ये लपलो आहे. मला काही खरं वाटलं नाही. पण नंतरून तो जरा हां, मला तेच वाटलं, तो टिंगल करतो.
तुला ऑलरेडी टिंगल करतो ना?
नंतरून तो जरा जास्त सिरियसली बोलायला लागला. आता त्याच्या घरी जाऊन बघितलं तो घरी आहे का नाही. घरी गेलो, मग घरी नव्हता तो. घरातले हां, आईला विचारलं त्यांच्या, पण ते म्हणाले की तो शेडमध्ये बसला आहे, म्हणजे बाहेर आहे त्यांचं एक शेड आहे तिथं बसला आहे.
घरी तुझ्या आईला सांगितलं असेल ना तू? नाही,
मग तिथं पण नव्हता तो. मग म्हणलं आता त्याच्यासोबत खरंच हल्ला झाला आहे. त्यामुळे मग तो म्हणला मी आंब्याखाली आहे, शेतामध्ये लपलो आहे. मग त्याला आणायला गेलो मी. तेव्हा तो शेत
तुला भीती वाटली नाही?
नाही.
एकटाच आहे ना तू?
हां. मग त्याला आणायला गेलो मी, तर तो शेतामध्ये लपला होता. त्याला पॅन्ट पण नव्हती, कारण की पॅन्ट नेली होती बिबट्यांनी त्याची काढून सगळी. तेव्हा गेलतो मी आणायला त्याला.
म्हणजे बिबट्याने मोठी पॅन्ट ओढून नेली,
हां, जीन्सची पॅन्ट होती, तर त्याचे नख अडकले असतील ना त्याच्यामध्ये, तेव्हा ती पॅन्ट निघाली त्याची. तर तो खूप घाबरलेला होता. त्याच्या मांडीवर नखं लागली होती बिबट्याची.
मग तू घरी आणलं, दवाखान्यात आणलं डायरेक्ट.
हां, घरी आणला अगोदर त्याला. मग घरून घरच्यांनी फोन केला त्याच्या पप्पाला आणि ज्यांनी वनरक्षक आणला, तेव्हा ते लगेच आले. मग त्याला हॉस्पिटलमध्ये लगेच हलवलं.
तर बिबट्यांची संख्या खूप आहे, उपद्रव वाढलेले.
हां.
युवक म्हणून तुला काय वाटतं, काय केलं पाहिजे?
आता पिंजऱ्यामध्ये जात नाही, मग काहीतरी दुसरा उपाय सुचवला पाहिजे. तसं पण त्यांना ठेवायला पण जागा नाही कुठं. त्यामुळे ओम पडघमकर.
तुझं काय नाव सांगितलं? तर मला एक सांग, बिबटे रानमाळ झालेले आहे, वन खाते त्याला पकडणार असं म्हणताय, प्रत्यक्षात पकडतात, पुन्हा सोडून देतात, घटना वाढतायत.
हो. हो. कारण की त्यांना राहायला पण जागा नाही ना. कारण की त्यांची जी राहण्याची जागा आहे, जंगल आहे, ते पण तोडण्यात आलं आहे. त्यामुळे त्यांना जायला पण जागा नाही आणि त्यांना खायला पण राहिलं नाही ना काही, त्यामुळे ते इकडे येतात. त्यामुळं जे राहायची जागा आहे त्यांची, ती जरा वाचवण्यात आली पाहिजे, हीच विनंती जरा. आणि पिंजरे वाढवले पाहिजे जरा.
आता तुमचा मुलगा बिबट्याच्या हल्ल्यातनं सुदैवाने बचवलेला आहे, एक आई म्हणून तुमच्या काय भावना?
नाही, ते बिबट्याचा आहे ना सर, लवकर बंदोबस्त झाला पाहिजे, कारण की आज माझ्या मुलाबरोबर झाले, उद्या दुसऱ्यांच्या पण मुलांसोबत होऊ शकतो.
तुम्हाला जेव्हा मुलांनी प्रसंग सांगितला की बिबट्याने मागून हल्ला केला, तो गवतात जाऊन लपून बसला, बिबट्या पुन्हा तिकडे जाऊ शकत होता, काय तुम्हाला वाटलं?
नाही आता आम्हीच 2 तास पूर्ण व्हायबल झालेलो होतो, पूर्ण घाबरलेलो होतो. आता मागणी एकच आहे की त्याचा लवकर शोध घेतला पाहिजे.
इथे आमदार शरद सोनवणे आले, बाबू पाटे आले, काय म्हणाले?
नाही, त्यांनी सांगितले की 2 दिवसात पिंजरे वगैरे वाढवून आणि माणसं ते ड्रोनच्या साहाय्याने शोधून लवकरात लवकर त्याचा बंदोबस्त करतील म्हणून.
आता बिबट्याला पकडून काही मार्ग निघत नाही, बिबट्याला पकडतात, पुन्हा सोडून देतात का काय त्यांचं त्यांना माहिती. संख्या तर कमी होत नाही, लोकांना समस्येला सामोरं जावं लागतं.
नाही, संख्या नाही कमी होत.
काय करायचं लोकांनी?
पण आता त्याच्यासाठी त्यांनीच काहीतरी प्रयत्न केले पाहिजे. ते लांब कुठेतरी एखाद्या अभयारण्यातच सोडले पाहिजेत.
तर ज्यावेळेस तुमच्या मुलावर बिबट्याने हल्ला केला, तो गवतामध्ये लपून बसला, त्याचा मित्र पाहायला आला, अर्धा तास तुमचा मुलगा बोलत नव्हता, काय तुम्हाला
नाही, त्याची घाबरलाच तेवढा होता सर तो की आमच्या तोंडातून आवाज येत नव्हता, तर त्याच्या तोंडातून कधी आवाज बाहेर निघायचा आहे. आम्हीच खूप घाबरलो होतो.
परिसरामध्ये किती बिबटे आहेत काय माहिती आहे?
2 आहेत.
तुम्ही स्वतः पाहिलं कधी?
हो, पाहिले, 2-3 वेळा बघितले.
तर पिंजरा कधी लावलाय?
पिंजरा 15 दिवसापूर्वी लावला.
तुला आता काही भीती वाटते का? अजून पण भीती आहे ना? काळजी घ्या. काय इथे सगळं रस्त्याच्या कडेला गवत आहे, लाईटची व्यवस्था नाही, आणि नेमकं प्रसंग का म्हणजे घटना कशी घडली तुम्हाला मुलांनी काय सांगितलं?
रात्री तो सर जेवण करून घराच्या घराकडून इकडे येत होता समोर या ठिकाणी, आणि त्यावेळेला तो येत असताना त्याला बिबट्याने पाठीमागनं हल्ला केला. हल्ला केल्यानंतर तो साधारण पाठीमागं मांडीपाशी झाला त्याचा.
बिबट्याने हल्ला कुठे केला? आपण ठिकाण कुठे?
हे काय इथंच झाले ह्या स्पॉटपाशी.
तुम्ही इथे राहता का?
हो, पलीकडेच राहिला आहे मी इथं. ह्या इथं साधारण त्यांनी स्पॉट सांगितलं मला, बाबा या ठिकाणी घडलं हे.
अच्छा, तो इथे आला होता.
हो, तो पोरगा तिकडनं जेवून थोडंसं चक्कर मारायला आलता.
अच्छा, इथे आला. इथे लाईटची काय व्यवस्था नाही, सगळं अंधार आहे.
हो, नाही,
म्हणजे मागच्या बाजूने बिबट्याने हल्ला केला आणि मग तो लपून कुठे बसला?
हो बरोबर. मग तो तो त्याचा जीव वाचवण्यासाठी तो या ठिकाणावरनं पळत जाऊन साधारण तो आंब्याच्या पलीकडे गेला होता या ठिकाणी, हत्ती गवत लावले त्या ठिकाणी.
पळाला अंधारामध्येच.
हो, अंधारामध्येच.
आता इथे लाईट लावलेली कोणी?
लाईट लावलेली आहे पण तीच बल्ब लावलाय तो छोटा एकदम.
अच्छा, कुठे जाऊन बसला तो?
तो या ठिकाणावर ना सर साधारण हत्ती गवत लावलेलं आहे ते त्या कोपऱ्याजवळ गेला तिथं मध्ये तिकडे.
अरे बापरे, तिकडे पुढे फार.
हो, तर तिथं त्या आतमध्ये, त्याच्या आतमध्ये कमीत कमी साधारण एक 5 ते 7 फुटापर्यंत होता तिथं आतमध्ये तो.
आणि किती वेळा अंधारामध्ये होता?
ते आता हा सांगू शकतो साधारण हा होता घटनास्थळी त्या टायमाला.
बाळा, तू काय पाहिलं बाळा तिथे? तुला काय सांगितलं मित्राने?
नाही, त्याचा मला फोन आला, मी घरामध्ये होतो. तर तो म्हणला की माझ्यावर बिबट्याने हल्ला केला, मी शेतामध्ये लपलो आहे. अजून मी त्याच्या घरी गेलो, खरं सांगते का नाही, की मला वाटतं टिंगले करतोय तो, पण घरी पण नव्हता तो. मग तो म्हणला की मी त्याला विचारलं ना की कुठं काय झालं आहे, तो म्हणला आंब्याखाली गवत आहे तिथं लपलो आहे मी. तर मी आलो इथं 8:15.
किती वाजताची वेळ रात्रीची? 8:15 वाजताची.
हां, 8:15. मग मी आंब्याखाली आलो तर त्यांनी त्या टॉर्च लावला शेतामधून की तो कुठे दाखवण्यासाठी. मग तो आला बाहेर, तेव्हा त्याला घेतलं मी आणि घरी गेलो.
पण त्यांनी सांगितलं नाही का? सगळं थरार घाबरला नाही का?
तो खूप घाबरला होता, ते तोंडातून शब्द पण फुटत नव्हता. तर तो म्हणला मागून हल्ला केला माझ्यावर, कसा बसा असा टकलो, त्याची नख माझ्या पॅन्टीमध्ये अडकली होती, त्यामुळं तो कसा बसा वाचला.
काही ग्रामपंचायतीने इथे काय लाईटची वगैरे व्यवस्था करायला पाहिजे?
हां, लाईटची व्यवस्था करायला पाहिजे, कारण की अख्खा रस्ता इथून खूप अंधार आहे रस्त्याला.
आता शेतकऱ्यांनी आजूबाजूला सगळीकडे ऊस लावलेला आहे, काय तुम्ही काय सांगाल आता? काय म्हणजे कशी काळजी घ्या?
काही नाही सर, अपेक्षा एवढीच आहे, एक साधारण 7-8 फूट सोडून तरी त्यांनी तो ऊस लावला पाहिजे, अपेक्षा एवढीच आहे त्यांच्याकडनं. आपण तर काय म्हणत नाहीये लावू नका ऊस म्हणून, परंतु बा एक
आता आपण ते इथे किती लोकांची वस्ती आहे?
इथं साधारण नाही म्हटलं तर
चला बरं, आपण ते ऊस पाहू, रस्त्याच्या कडेचं पाहू काय परिस्थिती.
चला.
इथे आपण पाहतोय हे नारायणगावच्या शहराच्या कडेलाच कोल्हेमाळ्याजवळचा हा परिसर आहे. इथं बिबट्याचा उपद्रव अधिक प्रमाणामध्ये आहे. वारंवार बिबट्याचं दर्शन इथं लोकांना होतंय. अनेक वेळेला पाळीव प्राण्यांवर देखील बिबट्याने हल्ला केलेला आहे. वनखातं घटना समजल्यावर पिंजरा लावतं, परंतु प्रत्यक्षात पुढे काय होत नाही. आणि आता पहा, इथं बाजूलाच अगदी रस्त्याच्या कडेला ऊस लावलेला आहे, बाजूला घर आहे आणि तिथे जर इथे असा घराच्या बाहेरनं कोणी बाहेर आलं तर बिबटे अगदी शुअर हल्ला करू शकतो आणि दुर्घटना घडू शकते. आता इथं आपण पाहतोय ही सगळी वस्ती जी आहे, आता ह्या लोकांनी इथे कसं राहायचं? तर हे पहा, इथे पिंजरा लावलेला आहे. आता पिंजरा असा लावला आहे की तो पूर्णपणे उघडा पिंजरा आहे. आता ह्या उघड्या पिंजऱ्यामध्ये बिबट्या जाईल का नाही शंका आहे. वन खात्याच्या अधिकाऱ्यांनी सुद्धा याबाबतची दक्षता घ्यायला हवी. आता मला सांगा दादा, असा पिंजरा सगळा उघडा ठेवलाय, काय त्याच्यात बिबट्या जाईल का?
बरोबर. नाही, त्याच्यामध्ये त्यांनी ना साधारण ते कोंबडी वगैरे सोडलेली होती त्याच्यामध्ये एक साधारण 8 दिवसापासून.
कधी? 8 दिवसापूर्वी.
आता हो, 8-15 दिवस होत आले, परंतु कसं आहे, पाणी चालू असल्यामुळे ती कोंबडी जगली नाही जास्त.
बर, आता पिंजरा असा एवढ्या वस्तीत कसं काय लावलं त्यांनी?
नाही, तो ऑलरेडी बिबट्या इकडनंच फिरतो सर, इकडनं येतो तिकडनं येतो.
मान्य, पण तो ऊसाच्या
हा, बरोबर.
सरीमध्ये ठेवला पाहिजे. थोडासा असा एकदम उघडा पिंजरा ठेवल्यावर कसा बिबट्या यायचा ना?
आणि दुसरी गोष्ट, त्यांनी आम्हाला भरपूर सहकार्य केलं वेळेवरती, त्यांनी पिंजरा वगैरे दिला पवार साहेबांनी आम्हाला वेळेवरती.
अच्छा, आता इथं किती लोकांची वस्ती आहे?
इथं साधारण नाही म्हटलं तर एक 10-15 घरं आहेत सर.
एखाद्याच्या घरामध्ये डायरेक्ट बिबट्या घुसू शकतो ना?
100% 100%. आणि इथं पण हीच परिस्थिती सर, पलीकडं पण तीच परिस्थिती. त्यांचं घर असं आहे, ऊस असं आहे, म्हणजे साधारण एक 5-6, 6-7 फूट सोडलं तर ऊसच आहे सगळीकडं.
आता ही घरं कोणाची? तर वस्तीला काही नाव असेल ना?
पीरवस्ती म्हणतात त्याला.
अच्छा, पीर वस्ती.
हो,
आता हा पिंजरा व्यवस्थित ठिकाणी लावला पाहिजे.
बरोबर आहे. नाही का ही घटना घडल्यामुळं ते म्हटले का आपण आता शब्द दिलाय त्यांनी की आपण त्याला अजून एक पिंजरा आणू आणि काहीतरी बंदोबस्त करू, परंतु सर पिंजऱ्यामध्ये बिबटे जातच नाही ऑलरेडी. मग त्यांनी काहीतरी दुसरा उपाययोजना करून त्याला पकडलं पाहिजे, काहीतरी उपाययोजना केली पाहिजे. काय होते सर, आज माझ्या मुलावर वेळ आली, उद्या कुणावर तरी येणार दुसऱ्यावरती. त्यामुळं याच्यावरती काहीतरी ठोस पाऊल उचललं पाहिजे ही अपेक्षा आहे आमची.
बाळा, तुझं काय नाव आहे? तू कुठे राहतो? इथेच राहतो. बिबट्याची भीती वाटत नाही का? काय केलं पाहिजे? बिबट्याला पकडलं पाहिजे. शाळेला कितवीला आहेस? चौथीला. बरं.
बाबा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
यवन माने लाडो.
कुठे झोपता? इथे झोपता का?
इथंच.
बिबट्याची भीती वाटत नाही का?
नाही, बिबट्याची नाही भीती वाटत.
भीती वाटत नाही?
हां.
बरोबर. काळजी घ्या, काळजी.
हां हां.
बरी का तब्येत?
हा बरी. बिबट्याचा लय त्रास आहे आम्हाला. 9 नाही वाजले तर निघतोय बिबट्या. आजूबाजूला लोकांना पोरांना त्रास व्हायला लागलाय, त्याचा बंदोबस्त व्हायला पाहिजे.
तुमच्या तर घराच्या सगळ्या बाजूनी गचपणच आहे, ऊस आहे.
हा ना, आमच्या घराच्या बाजूने चौकून गाचपाने आमच्या शेजारी येतोय पण इकडं येत नाही.
आला पाहिजे काय?
वावरात येतोय, <laughs> पळून येतोय. आम्ही घरात काय करायचं?
काळजी घ्या.
काळजी घेतो ना.
तुमचं काय नाव मावशी?
शारदा इंगवले.
शारदा इंगवले.
हा.
आता ह्या वस्तीमध्ये इथे एक वाळलेलं झाड आहे. आता ह्या झाडाच्या फांद्या कधी पण लोकांच्या अंगावर पडू शकतात, कधी इथं गाड्या लावतात, अपघात देखील होऊ शकतात. ज्याच्या मालकीचं झाड आहे त्यांनी ते झाड वास्तविक काढून टाकलं पाहिजे. त्यांना काही झाड काढायला मुहूर्त सापडत नाही का, किंवा एखादा अपघात होण्याची ते वाट पाहतायत का, असाही प्रश्न निर्माण होतोय. स्थानिक नागरिकांनी काळजी घ्यायला हवी. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
तर बिबट्याचा उपद्रव खूप आहे, काय तुमची मागणी असेल?
आता मागणी अशी आहे की कसं आहे माहिती आहे का, वारंवार आम्ही यांना सांगून सांगून आहे ना कंटाळा आलाय आम्हाला की तुम्ही एवढ्याशा छोट्या ह्याच्यामध्ये पीक नाही का, तुम्ही दुसरं छोटं लावा, पण यांनी ऊस लावून ठेवले. हे जाणून बुजून आमच्या मागे आहे ना, जाणून बुजून हे केलेलं कारस्थान आहे.
आता शेतकरी शेतामध्ये पीक तर घेणार ना?
बरोबर आहे, पण मला काय म्हणायचं, 5 गुंठ्यामध्ये तुम्हाला पीक किती येणार ऊसाचं?
बरोबर. अच्छा, 5 गुंठे क्षेत्र आहे फक्त.
बरोबर आहे का नाही? हो, 5-6 गुंठे आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला पीक किती येणार आहे? त्यांना काय बोललो होतो आम्ही की तुम्ही छोटं लावा, धना लावा, मेथी लावा, काय लावायचं ते लावा. आता आमचे बारीक सारीक पोरं सोरं आहेत, ते त्यांना खेळायचं बंदी झाले, पर पूर्ण आहे ना ते आतमध्येच घरामध्ये दिवसभर आतमध्येच राहतात. आता काल हे आपला तो नवनाथचा पोरगा तो खेळता खेळता तिथं तो थोडा थोडक्यात बचावला. तो काय केलं असतं त्यांनी, झालं असतं तर कुठं ना. ते अशी आमची मागणी की काहीतरी आम्हाला हे हे आता हे आपल्या कोल्यांचं आहे.
पूर्ण हे झाड कोणाचं झाड? मग ते तर फार पूर्णपणे वाळलंय.
पूर्ण वाळले. त्या दिवशी पडलं ते झाड एखाद्या, बघा तेव्हा तिथं फांदी पडली. तिथंच पोरं खेळत होते, खेळता खेळता ते झाड पडलं.
मग त्यांना काढून टाकायला काय सांगत नाही?
मी फोन केलता ना, मी ते शेखर कोल्हेला फोन केलता, त्यांना म्हटलं तुम्ही हे करा, ते म्हटले एक काम करा, तुम्हीच माणूस बघा आणि तुम्ही तोडा, मी पैसे देतो.
बघा ना एखादा माणूस, तुम्ही इथे राहताय, तुम्हाला धोका आहे खरंच.
आता आम्हाला धोकाच आहे, पाहिजे तो. आणि दुसरी गोष्ट काय आहे, या एरियामध्ये इथून तर पूर्ण त्या आंब्यापर्यंत लाईटीची एकही सोय नाही आहे. लाईट आहे, लाईट आहे, आहेत आपले बागेश्वर डेरे, ते करतात, ते कोणीच येत नाही इथं.
इथे कोण प्रभागचा सदस्य कोण आहे? त्यांचं लक्ष नाही का मग?
हा म्हणतात पण काय करत नुसते मत पुरते गोड बोलतात, मत झालं का निघून जातात.
हा म्हणतात आणि काहीच करत नाही. तुम्हाला सांगतो का, बस बस.
काय उपयोग आहे त्याचा?
अहो लाईटी नाही, आम्ही अंधारात बॅटरी लावून येतोय बाया माणसं. या इथं कोपऱ्यावर आलो ना तर असं थडथड थडथड उडतोय माणूस, तरी हा तरी येतोय आम्ही, घाबरत नाही.
भीती वाटते खूप.
या बाबाचं नाव घेऊन येतोय, काय करायचं?
मग सरपंचांना वगैरे सांगत नाही का?
अहो, सगळ्यांना सांगून बसलोय आम्ही, कोण आमचे ऐकत नाही तर काय करणार?
दखल घेत नाही.
हा दखल घेत नाही.
मी बोलतो बाबू पाटेंशी.
आजूबाजूला पण किती या बाजूला या बाजूला गवत वाढले तर कोणी काढत नाही ते शेतकरी लोक पण. इकडे एवढं आमच्या पार घराच्या असं कडलं आहे, पार काढत नाही गवत.
तर वन खात्याने जो पिंजरा लावलाय तो पिंजरा अख्खा उघडा ठेवलाय, कसं काय बिबट्या जायचं?
हा, आता त्याला काय आता आहे ना, आता त्यांना दखल आपण घ्या. आता आम्ही सगळेजण कामाधंद्यामध्ये असतो.
त्याने असा उघडा ठेवल्यावर
उघड्या ठेवल्यावर काय येणार? तुम्ही जर बघितलं ना त्याच्यात उघडाच आहे, त्याच्यामध्ये काहीच नाही ना. कुत्र्याचं पिल्लू आहे ना, एक कोंबडी आणून ठेवली होती आम्ही, ती पण मिली. तिला
तुम्ही आणली होती का त्यांनी आणली होती?
ते आपले त्यांनीच आणून ठेवली होती एक, ती ती मिली का.
ते परत पाहायला येतच नाही का?
दुसरी कोंबडी नवनात नाही ठेवली, ती पण मिली. आता कोण येणार आहे?
त्यांना पिंजरा तो झाकला पाहिजे, उसाच्या आतमध्ये ठेवला पाहिजे, की जेणेकरून बिबट्याला फक्त भक्ष्य दिसेल ना.
तो पिंजरा आहे ना, महत्वाचा पॉईंट म्हणजे तो पिंजरा आहे ना तिथून हलवला पाहिजे. ज्या ठिकाणी जो बिबट्या येतो ना त्या तिथं ठेवलं पाहिजे. त्यांनी ते नेमकं ते दारात ठेवलंय, दारामध्ये बिबट्या नाही आहे.
ते चिकूचा बाग आहे ना, तिकून येतोय बिबट्या, असा वरती येतो, असा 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 असा
ह्या इकडं हा तिकून येतो, त्या तीन आंब्याचे तिथं ठेवायला पाहिजे,
ठिकाण त्याचं ठिकाण बदललं पाहिजे.
येतो. हा चिकूच्या बागामध्ये असा येतो, इकडं आला नाही, इकडं इथपर्यंत येतो खड्ड्यापर्यंत, परत असा वळतो.
बदललं पाहिजे.
2-3 वेळा बघितलंय त्याला,
आता हे कसं माहिती आहे का, मी त्यांना सांगितलं होतं तुम्ही तार कंपाऊंड बांधा. हे बघा, हे पोल राहून ठेवलेत त्यांनी, तार कंपाऊंड बांधायचं त्यांनी. कसं आहे, थोडंसं तरी सुरक्षित ठेवलं पाहिजे ना. तुम्ही शेती करा, आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाही, पण तुम्ही त्याचं आहे ना काहीतरी.
तर तुमची घरं तुमच्या मालकीची का?
हो, आमच्या मालकीची, हो विकत घेतलेली.
काही विकत घेतली इकडं कसं?
जागा घेऊन बांधली.
आणि ते म्हणतात तुम्ही गुंठा मंत्री, म्हणजे एकर मंत्री झाले आपण गुंठा मंत्री झालो.
आता ग्रामपंचायत मध्ये आम्ही किती नोंद केली, पण ती लाईटी लावती नाही आमच्या ते तिथं.
बरोबर.
इथं अंधार, देवाच्या इथं एक खांब टाका, इथं पण नाही, तिथं पण नाही.
मी बाबू भाऊंशी बोलतो, बाबू पाटीलशी बोलतो मी बाबू भाऊंशी.
आणि त्याच्यामध्ये काय झालंय सर, तिथं ते आपला मानेंनी डुकर आणून ठेवलेले, त्या डुकराच्या वासाने तो मग बंदिस्त केले त्यांनी, पण त्या डुकराच्या वासाने सुद्धा बिबट्या येतो. त्याच्यामध्ये ही अडचण लय अडचण आहे फार आम्हाला.
आणि हे शेतकरी लोक गवतच काढते नाही. हे वावरामध्ये आमच्या बा कडला इतकं तो माणूस आहे ना, फार कडला असं हे करतोय, पेरतोय, आणि अख्खी अशा खिडकीपर्यंत आमचे गवत येतात, तरी ते गवत कापत नाही.
बरोबर आहे हे सांगितलं पाहिजे.
बोलायला गेलं तर भांडणं करतात, कुठं बोलता? आजूबाजूला अशी लोक आहे शेतकरी पण गवत काढती नाही, एवढे त्रास होतोय तरी आम्हाला.
त्या मंदिराच्या परिसरामध्ये पण किती कचरा झालाय.
हा सगळीकडेच असं झालंय.
काय म्हणाले तुम्ही? काय काय
तुम्हाला तिकडे दाखवतो अडचण.
काय तिकडे अडचण?
है ना, डुकरांचं आहे, त्याच्यामुळं कसं अडचणी दाखवतो तुम्हाला.
जुन्नर तालुक्यामध्ये बिबट्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. नारायणगावच्या या पीरवस्तीमध्ये काल म्हणजे आज वार आहे शुक्रवार, गुरुवारी संध्याकाळी 7 वाजण्याच्या सुमारास तो युवक घरातून जेवला, इथे फिरायला आला आणि इथनं पायी पायी चालत असताना बिबट्याने मागून येऊन त्याच्यावर हल्ला केला. केवळ दैव बलवत्तर म्हणून तो युवक वाचलेला आहे. शाळकरी मुलं इथं राहतात. आता बा हे लहान बाळ आहे, इथं बाजूला घर आहे, दरवाजा आहे, इकडच्या ह्या बाजूला ऊस आहे, अगदी म्हणजे शेजारी ऊस आहे. बिबट्या इथून कधीही येऊ शकतो, दबा धरून बसू शकतो. आता हे पहा, इथं अनेक वाटा आहेत. या ठिकाणी वन खात्याने पिंजरा लावलेला आहे. आता वन खात्याच्या कारभाराबद्दल वेगळं काय बोलावं आता मोठा प्रश्न पडतोय. जर असा बिबट्याचा पिंजरा लावला आणि इकडनं बिबट्या पिंजऱ्यात कसा जाईल हाही प्रश्न आहे. तो व्यवस्थित ऊसामध्ये आतमध्ये ठेवायला हवा, सगळ्या बाजूने झाकायला हवा, की जेणेकरून त्याला फक्त भक्ष्य दिसेल. प्रदीप चव्हाण साहेब, आपलं काम चांगलं आहे. वन खातं वारंवार ह्या बिबट्याच्या हल्ल्यामुळे बदनाम होतंय, परंतु जर असं नियोजन असेल तर लोक तुम्हाला काय म्हणणार? तुमच्या कारभारावर ताशेरे ओढणारच. या तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे निवडणुकीच्या अगोदर म्हणाले होते की मी बिबटमुक्त तालुका करल. शरददादा, बिबटमुक्त तालुका झालेला नाही. दररोज कुठे ना कुठे बिबट्याचा हल्ला माणसावर होतोय आणि आज माणसाचं जीवन धोक्यामध्ये आलेलं आहे. राज्य सरकार, वन विभाग, लोकप्रतिनिधींनो जागे व्हा. लोकांचा उद्रेक अधिक वाढू शकतो आणि मी वारंवार सांगतोय, तर हा उद्रेक अधिकचा वाढला तर तुम्हा सगळ्यांना पळता भुई थोडी होईल. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.